कुलूप लावलेलं आहे बा. आपण आज केलं upper body workout. Upper body वर्कआउटचे तीन प्रकार केले आपण. तिन्ही पण काय होतं माहिती आहे का, पूर्ण कमरेपासून वरती जी बॉडी असते ना त्याच्यावर इफेक्ट पडतो. तर चला तुम्हाला एक, एक शॉर्टकट. Good morning. तर आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा दोनशे सत्याऐंशी दिवस आहे. तर आज पण गेट लावलेलं आहे तिथं. तर आज गाडी आपण इकडे लावली आणि आता तिकडे चाललो. चला, आज धुका बा किती पडेल. कुलूप लावलेलं आहे बा. इकडून नाही येणार, पलीकडून जाणार. चल पलीकडून चल. दगडा दगडा पाहिजे. हाय, तर गुड मॉर्निंग. तर आलो आपण ग्राउंडवर. तर ग्राउंडचा एक सीन झालता. आता लॉक लावलेलं आहे, त्यामुळे गाडी काय आणता येत नाही आपल्याला इकडं. तर गाडी आपण पलीकडेच लावली, परवा दिवस ज्या दिवशी तिकडं लावली तिकडं. तर चला आज काय करणार आहे, आज काल आपण केलं लॉंग लॉंग केली आपण. तर लॉंग कसं करायचं कधी पण सांगितलं तुम्हाला, स्टार्टिंग ते एंडिंग स्पीड सेम ठेवायची, तर ते लॉंगला मतलब आहे. नाही तर काय आहे, तुम्ही कमी सो जोरात पळले स्लो पळले ना तर त्यात काय अर्थ नाही मग. तर कसं आहे, स्टार्टिंग ते एंडिंग सेम ठेवा, तेव्हाच कोणता पण वर्कआउटमध्ये तीच कंडिशन ठेवायची. कारण की आपण कोणते रेपिटेशन मारतो स्टार्टिंग आणि एंडिंग, म्हणजे पहिला रेपिटेशन जसा एनर्जीत मारतो तसंच शेवटचा पण एनर्जीतच आला पाहिजे. तर ह्याला म्हणते मग प्रॅक्टिस. नाही तर काय, पहिले आपण ओके मारायचे, नंतर गळून जातो, नंतर बरोबर नाही मारायचे. आणि परफेक्शन एक महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणता पण वर्कआउट थोडा करा पण एकदम परफेक्ट करा. परफेक्ट केलं तर आहे, नाही तर कसं केलं ना तर त्या त्या पार्टला इफेक्ट होणार नाही. हे मेन गोष्ट आहे, हे लक्षात ठेवा कधी पण. तर चला आज काय करणार आहे, तर काल जॉगिंग करता करता मागं जेव्हा आपण चाळीस किलोमीटर जॉगिंग केली त्यावेळेस गुडघ्यात चमक निघली होती. तर आता काय झालं, आता एक आठ दहा किलोमीटर जॉगिंग केली तर आता नॉर्मल चमक निघत होती आपली काल, त्याच्यामुळे आपण थोडंसं कमी केलं रनिंग, नाही तर अजून पुढे जाणार होतो. तर ही गोष्ट आहे. तर चला आता काय करू, आजचा वर्कआउट काय आहे ते बघू आज.
चला तयारी झाली आपली. आता पहिले काय करू, वॉर्मअप करू. वॉर्मअप केलं, पहिले गोष्ट लक्षात ठेवा, वॉर्मअप केलं तरच वर्कआउटला सुरुवात करा, नाही तर वर्कआउटला सुरुवात करूच नका. तर चला आता वॉर्मअप करू आपण. आणि आजचा वर्कआउट काय आहे तो स्पेशल होणार आहे आजचा वर्कआउट. तर चला आपण हा वॉर्मअप केला. कमीत कमी हा वॉर्मअप आहे ना, हा तर एवढा तरी करायचा वॉर्मअप. नाही तर वॉर्मअप म्हणजे कसा असतो, जोपर्यंत आपल्याला घाम येत नाही, जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत वॉर्मअप वॉर्मअप करायचा असतो. पण आपण कसं बेसिक बेसिक तो करू राहिलो, तर हे मेन गोष्ट आहे. तर आता काय करू, जॉगिंग करू. जॉगिंग इकडं तर होणार नाही, इकडंच काय करू, लॉंग म्हणून काय दोन राऊंड मारू आपण. दोन दोन राऊंड मारू लॉंगचे आपण. तर चला तर काल कसं काय चमक निघून राहिली का माहिती या ठिकाणी, या बॅक ठिकाणी, कारण की मागच्या वेळेस आपण चाळीस किलोमीटर मारलं होतं, त्यावेळेस पण इथं चमक सेम इथं चमक निघत होती. तर काल पाय चोळला आपण थोडासा, तरी काय करायचं, रनिंग थोडंसं बंदच करणं लागेल एक दोन दिवस थोडंसं, जोपर्यंत मसल रिलॅक्स होत नाही तोपर्यंत. कारण की आपण परत पळलो, दररोज जॉगिंग केली तर हा पेन परत वाढतो. त्याच्यामुळे काय करू, फुल स्ट्रेचिंगवर भर देऊ आणि अरे थोडंसं रनिंग थोडंसं टाळूच आपण. कसं काय झालं काय एकदा दाखवावं लागेल. आपला मित्र आहे फिजिओथेरपिस्ट, त्याला एकदा दाखवावं लागेल. हे याची बॅकची मसल आत आतल्या साईडनी पेन होऊ राहिला, आतल्या साईड. सूर्य बघा, गोविंद मारायला चक्कर राऊंड. आज आपण वर्कआउट करणार आहे अप्पर बॉडीचा, अप्पर बॉडीचा वर्कआउट करणार आहे. हे घे वेट घे, खाली का पाय काय आहे का खाली, ओके ना, इथे. आणि आपलं रेग्युलरचं वेट इथे आहे, हे घे त्याला तिथे ठेव. यांनी काय होतं, कधी पण तुम्हाला पहिले पण सांगितलं, एकच वर्कआउट नाही करायचा. आता काल आपण लॉंग केलं म्हणजे लोअर बॉडीचा वर्कआउट झाला आपला, स्टॅमिनाचा आणि लोअर बॉडीचा. तर आज काय करणार आहे, अप्पर बॉडीचा वर्कआउट करायचा. मग दर पर डे थोडंसं चेंज चेंज करून करायचा, कारण की प्रत्येक एकाच पार्टवर जास्त स्ट्रेस पडत नाही आणि एकावर जास्त हे होत नाही. त्याच्यामुळं ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट करायचा कधी पण. तर चला, अप्पर बॉडीने काय होतं, आपले चेस्ट, शोल्डर, बायसेप, ट्रायसेप आणि ॲप्स, म्हणजे कमरेपासून वरचा भाग टोटल इम्प्रूव्ह होतो हा, यांनी स्ट्रेंथ पॉवर वाढते तिची. तर चला, ग्राउंडच नाही घेणार. एक पूर्ण पूर्ण हात जवळ असं.
आपण आज केलं upper body workout. Upper body वर्कआउटचे तीन प्रकार केले आपण. तिन्ही पण काय होतं माहिती आहे का, पूर्ण कमरेपासून वरती जी बॉडी असते ना त्याच्यावर इफेक्ट पडतो. तर चला तुम्हाला एक, एक शॉर्टकटमध्ये सांगू वर्कआउट कोणते कोणते केले आपण. हा वर्कआउट केला राऊंड बिंगवायचा, तर ह्यानी काय होतं, शोल्डर वाढते, arms, bicep, tricep, shoulder builder, म्हणजे अप्पर बॉडी टोटल हे होती, स्ट्रेंथ पॉवर वाढती. दुसरा वर्कआउट केला आपण, हा याने काय होतं, चेस्ट हे होती, चेस्टवर इफेक्ट पडतो आणि आपला हा हातावर इफेक्ट पडतो. सगळ्यात मेन गोष्ट रनिंगमध्ये म्हणजे हात आहे, हात आणि पाय हे दोन गोष्टी गळले तर पूर्ण रनिंग हे डिसमिस होऊन जाते. तर तिसरा वर्कआउट आपण केला, तिसऱ्या वर्कआउटमध्ये स्पेशल फक्त थाईज आहे. थाईज खाली बसलं, थाईजवर लोड येतो आणि वरती वरती पुश करायचं दगड, खाली बसायचा वरती पुश करायची. याने काय होतं, आपल्या लोअर बॉडीमध्ये आणि अप्पर बॉडीमध्ये स्ट्रेंथ पॉवर वाढते. हे रनिंगमध्ये हे सगळ्यात मेन गोष्ट आहे. रनिंगमध्ये पोरांची हात गळते आणि परफॉर्मन्स रनिंगचा खराब होतो. स्टॅमिना असतो, सगळं असतं, पण हात गळल्यामुळं पूर्ण बॉडी डिस्टर्ब होऊन जाते. यासाठी काय करायचं, अप्पर बॉडी वर्कआउट करायचा हप्त्यातून एकदा, जेणेकरून तुम्हाला जे रनिंगमध्ये जे प्रॉब्लेम येते ती येणार नाही. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू. नेक्स्ट वर्कआउट काय करायचं आपला, तर रेग्युलरमधला आपण आहे सपाटे. तर आता सपाटे मारायचे आपले रेग्युलर, कारण की अप्पर बॉडी वर्कआउट आहे, सपाटे पण हा अप्पर बॉडी वर्कआउट आहे आपला टोटल. तर चला, काल लॉंग केल्यामुळे काय लोअर बॉडीच झाली समजा आपण लॉंग केल्यामुळं, तर, तर काल काय झालं, आपले सपाटे डिप्स मारणं राहिले होते, कारण की हा रेग्युलरचा सेट आहे आपला. तर आता काय करू, चला सपाटे मारू. साफ करे काढे वड याला इकडं, ते सगळं त्याच्यावर टाक. तर काल पाऊस पडला.
तर आपण पंधरा पंधराचे चार सेट मारले, पंधरा चौक साठ, साठ सपाटे मारले. आता यांनी पण काय होतं, अप्पर बॉडीच वर्कआउट होतो आपला, स्ट्रेंथ पॉवर वाढते. आपण आपला वर्कआउट हा आहे की आपण मसल ग्रोथवर ध्यान नाही देत, आपण स्ट्रेंथ पॉवरवर ध्यान देतो. कारण की आपली मसल दिसत नाही पण स्ट्रेंथ पॉवर डबल असते. तर या रनिंगच्या वर्कआउटने हाच फंडा होतो. तर चला नेक्स्ट काय ते बघू. तर आपण ॲपचे तीन सेट मारले साठ साठचे. याने काय होतं, पूर्ण हे पोश्चर आहे ॲपचा, याच्यावर लोड पडतो. तर आज टोटल अप्पर बॉडीचे चार ते पाच वर्कआउट केले आपण. यांनी सगळा इफेक्ट पडतो स्ट्रेंथ पॉवरवर, जेणेकरून तुमचा रनिंगचा आणि अदर कोणता स्पोर्ट्स असला त्याचा परफॉर्मन्स ओके होतो. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता काय फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. चला.
स्ट्रेचिंग करते की नाही तुम्ही? स्ट्रेचिंग करते की नाही तिकडे बसून? इथं पाहिजे, इथं. हम्म, जा ना. इथं.
चालू संपली. अगोदर थोडं.
या, याची चार्जिंग संपली, बरं झालं अर्ध्यात संपली, त्याच्यामुळे कळालं नाही तर आपल्याला पूर्ण व्हिडिओ रेकॉर्ड झाला समजलं नसता. याचं आणल्यापासून चार्जिंग लावली नाही, इथे आठ ते नऊ नऊ दहा व्हिडिओ शूट झाले. म्हणजे त्या बॅटरी बॅकअप आहे बघा, पाच ते सहा घंटे बॅटरी बॅकअप जातोय याचा. कारण आपलं शूट थोडं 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 करून ऑन ऑफ ऑन ऑफ करणं लागतो आपल्याला. तर याच्या आज चार्जिंग करू आणि आज कसं आहे, अर्धा व्हिडिओमध्ये आवाज आला, अर्धा व्हिडिओ नाही आला, तर उद्या चार्जिंग करू आणू, आवाज क्लिअर येईल आपला. चला.